शिंगवे पारगाव येथे श्री स्वामी समर्थ मठामध्ये श्री स्वामी समर्थांची आरती, अभिषेक आणि होम हवनाचा पूजनाचा कार्यक्रम दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाचे नियोजन श्री स्वामी समर्थ मठापती बाबाजी वाव्हळ आणि श्री स्वामी समर्थ भक्तांनी केलेले दिसून होते. श्री स्वामी समर्थांची आरती, अभिषेक आणि होमहवनाचा कार्यक्रम मोठ्या आनंदात उत्साहात संपन्न झाला असे मठापती बाबाजी वाव्हळ आणि श्री स्वामी समर्थ भक्तांनी सांगितले. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. आज शिंगवे गावातील श्री स्वामी समर्थ मठामध्ये नवरात्री उत्सवानिमित्त आमच्या गावचे श्री बाबाजी महाराज वाव्हळ यांनी या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा त्यांच्या माध्यमातून सर्व स्वामी भक्तांना सांगितल्यानंतर या ठिकाणी सात वाजता अभिषेक झाला. त्यानंतर होम हवन देवीचं झालं. त्यानंतर आरती, श्री स्वामी समर्थांची आरती झाल्यानंतर त्यांनी या येणाऱ्या सर्व स्वामी भक्तांसाठी अन्नप्रसादाचं या ठिकाणी नियोजन केलं. अशा प्रकारे आजचा पूर्ण कार्यक्रम त्यांनी त्यांच्या पद्धतीने स्वामी भक्तांसाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी शिंगवे ग्रामस्थांच्या वतीने तसंच आलेल्या सर्व स्वामी सेवेकरांच्या वतीने त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आज बाबाजी वाव्हळ यांचं कुटुंब हे खूप मोठं कुटुंब आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये यांचं वर्चस्व गावामध्ये सातत्याने असते. या ठिकाणी बाबाजी महाराज यांना स्वामींचा साक्षात्कार झाला आणि त्यांनी ठरवले की आपण या ठिकाणी एक स्वामींचं मंदिर बांधावं आणि त्यांची ती संकल्पना त्यांनी साक्षात उतरवली आणि यासाठी सर्व ग्रामस्थांनी परत स्वामी भक्तांनी आजपर्यंत सहकार्य केलंय. असं सहकार्य आम्ही सर्व भाविक या ठिकाणी करत राहू, हीच मी या ठिकाणी या स्वामी चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आज या ठिकाणी स्वामी समर्थाच्या मंदिरात येऊन सर्वांना खूप काही आनंद भेटतो. सर्व भाविक भक्त इथं आनंदाने येत्या, स्वामी समर्थाचं अं, सेवा करीत्या सगळेजण आणि खूप काही आनंदात राहत्या सगळे. आज या ठिकाणी आठवी माळा असल्यामुळं सगळ्यांनी होम हवनाचा लाभ घेतलेला आहे स्वामी समर्थाच्या भक्तांनी आणि खूप काही मस्तपैकी वाटते, सगळ्यांनाच आनंदीमय राहतात. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आजचा कार्यक्रम खूप छान झाला. सर्व स्वामी भक्तांनी इथं हजेरी लावल्याबद्दल सर्व स्वामी भक्तांचे आभार, मनपूर्वक धन्यवाद.
घटस्थापनेच्या आठव्या दिवशी स्वामी समर्थ मंदिरामध्ये स्वामी भक्त बाबाजी महाराज वाव्हळ यांनी होम हवन त्यानंतर महाप्रसादाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यामध्ये पंचक्रोशीतील स्वामी भक्तांनी हजेरी लावली व येथे या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल आलेल्या स्वामी भक्तांचे मी प्रथमतः आभार मानतो व बाबाजी महाराज वाव्हळ यांनी आम्हाला येथे होम हवन करण्याची सपत्नीक संधी उपलब्ध करून दिली, त्यांचे प्रथमतः मी आभार मानतो.
श्री स्वामी समर्थ महाराज, गुरुदेव दत्त महाराज. आजचा जो कार्यक्रम होता, अष्टमी आठव्या माळाचा महाप्रसाद, अभिषेक, होम हवन आयोजित केला होता. आपल्या कार्यक्रमाला सहकार्य आमचे स्वामी भक्त पंढरीदादा वाव्हळ यांचं सहकार्य, बिजू कासार, रमेश वाव्हळ, उत्तम मास्तर वाव्हळ, स्वाती वाव्हळ, सारिका वाव्हळ, साक्षी वाव्हळ, अजिंक्य वाव्हळ, श्रेयस वाव्हळ, प्रीतम जगताप. कार्यक्रमाचं स्वरूप अ, अभिषेक, होम हवन आणि महालक्ष्मीच्या पादुका महिलांसाठी वाटप होत्या आणि महाप्रसाद.